मराठी भाषेच्या सक्षमीकरणासाठी मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र सुरू करण्यात येणार आहे. या केंद्राच्या माध्यमातून मराठी तरुणांना स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन, साहित्य संदर्भ, केंद्रीय उपक्रमांची माहिती दिली जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. पहिलं केंद्र ठाण्यात सुरू करण्यात येईल असंही शिंदे यांनी जाहीर केले. मराठी अभिजात भाषा सप्ताहानिमित्त आयोजित गौरव सोहळ्याला एकनाथ शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मराठी भाषेचं बळ वाढवण्यासाठी सरकारी पातळीवर आणि शाळे शालेय स्तरावर मराठी सक्तीची केली पाहिजे. मात्र सक्तीने नव्हे तर भक्तीने मराठीचं बळ वाढवणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. चित्रपट, ओ टी टी वगैरेवरही मराठी भाषा वृद्धिंगत होत आहे. चांगल्या गोष्टींची सुरुवात नगरविकास, उद्योग आणि मराठी भाषा विकास खातं यांनी एकत्रित येऊन मराठी सक्षमीकरणासाठी प्रयत्न केले पाहिजेत. राज्यातील सर्व शहरांमध्ये मराठी भाषा क्षमता वृद्धी केंद्र सुरू केलं जाणार आहे. त्याची सुरुवात ठाण्यातून होईल. सर्व चांगल्या गोष्टींची सुरुवात ठाण्यातूनच होते असंही शिंदे यांनी सांगितलं. काही लोक मतांकरिता मराठीचा वापर करतात तर काही लोकांना निवडणूक आल्यावर मराठी माणसांची मतं आठवतात असा टोलाही एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावला. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी अभिजात मराठी भाषेकरिता एक कोटी रुपयांचा निधी घोषित केला होता आणि त्याची पूर्तता आता लवकरच केली जाणार असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. शासन जसं मराठी भाषेच्या हिताकरिता काम करतं तसेच प्रयत्न नागरिकांनीही करावेत, सरकारला विधायक सूचना कराव्यात असंही सामंत यांनी सांगितलं. मराठी भाषा भवन कुठे आहे असं घरात बसून विचारणाऱ्यांनी घराबाहेर पडून त्याचे सुरू असलेलं काम पाहावं असा टोलाही सामंत यांनी ठाकरे यांना लगावला.